साहेबांच्या पिचड साहेबांच्या दशक्रियेनिमित्त आपण सगळे जमलेले बंधू भगिनींनो, खूप बोलायचं, मी थोडक्यात बोलेल. साहेब पहिल्यांदा जेव्हा तालुक्यात आले, राजकारणाला सुरुवात झाली, त्यावेळेला मी एक युवक कार्यकर्ता म्हणून त्यांच्याबरोबर काम केलं. पहिल्यांदा ते सभापती झाले, आमदार भांगरे हे आमदार होते. त्या काळ मला आठवतो, या तालुक्यामध्ये कुठेही व्यवस्थित रस्ते नव्हते. कुठे आजारी ओव्हर जर आजारी झाला माणूस तर त्याला डोली करून आणावं लागायचं. या आदिवासी भागातून रस्ते नव्हते, पाण्याचा तर विषयच नाही. एकदा खरीप काढलं, थोडंफार कुठे बांध जमिनी असतील तिथं थोडंसं रबी घेतलं का विषय संपलं. उन्हाळाभर झाडाखाली झोपा काढण्याशिवाय पर्याय नसायचा शेतकऱ्याला. बैल द्यायचे बांधून आणि बसायचं आराम करीत उन्हाळ्यात. काही पाण्याचं सोय शेतकऱ्यांना नव्हती. पण साहेब सभापती झाले आणि त्यांनी इतका अभ्यास, मी त्यांच्याबरोबर गाडीत हिंडायचं, आमदार आणि सभापती साहेब एका गाडीत असायचे, अण्णा गणपत देशमुख मी, आम्ही दोघं पाठीमागे बसलेलं असायचं. पण साहेबांचा अभ्यास इतका जबरदस्त का ते लगेच गाडी जिथं वाटेल तिथं थांबवणार, सांगणार हा एवढा रस्ता कॉर्नर मारला पाहिजे म्हणजे हे गाव क्लिअर होतंय, इथं पाणी अडवलं पाहिजे ह्या वड्याचं, इथं पाझर तलाव घेतलं पाहिजे. असे त्या काळात त्यांचे सभापती असताना जवळजवळ गावाआड गाव गावागावातून पाझर तलाव केले साहेबांनी. ते वड्यांचे पाणी अडल्यामुळं विहिरींना पाणी आलं. अनेक पार फोपसंडीपर्यंत बारीक गावा जिथं जात नाही तिथपर्यंतचे रस्ते साहेबांनी पुरे केले त्या काळात. असे अनेक कामं साहेबांच्या हातून त्या काळात सुरुवात झाली. तर नंतर मग अनेक आंबीत काय, शिचवत काय, पिंपळगाव असेल काय, तिकडं कोंभाळणं असेल काय, मुथाळणं काय असे जे तिकडचे ते पर देवठाणपर्यंतचे तिकडचे पाट, आपलं निळवंडे दोन्हीकडचे पाट, असं सर्व या काळामध्ये साहेबांच्या हातून घडून ह्या तालुका सुजलाम सुफलाम जलनायक म्हणता म्हणजे सगळे पाणीच या तालुक्यातलं अडून शेतकरी सुखी केलं. तर आधी पाण्याशिवाय शेतकरी सुखी होणार नाही म्हणून पाण्याचं काम त्यांनी केलं, रस्ते केले, दरेकपारीला वस्ते आहेत आदिवासी भागात डोंगरा डोंगरा तिथपर्यंत लाईटचे खांब नेले आणि दरेकपारीपर्यंत लाईट पोहोचवली. शिक्षणाच्या बाबतीत का शाळा होत्या एवढ्या आदिवासी भागात, इकडे बी आदिवासी मंत्री झाल्यावर गावागावात काय अख्ख्या महाराष्ट्रात शाळा करून टाकलं आदिवासींच्या. वसतिगृह काय, एक अकोल्याला सर्व वसतिगृह होतं, बाकी काय काहीच नव्हतं. आज केवढ्याला कोट्यवधी रुपयाचे मोठमोठाले वसतिगृह बांधले, मुलांचे काय मुलींचे काय, हा एवढा मोठा विकास साहेबांनी केला. आणि नंतर ते स्वतः आमदार झाले, त्यावेळेलाही त्यांच्याबरोबर काम केलं. आणि त्यांचं स्वभावसुद्धा इतका, विरोधी त्यांना फार फक्त शिव्या द्यायचे राहायचे बाय बाय, बाकीचं ते त्यांच्यावर मोकार वाईट वाईट बोलायचे. पण साहेबांनी कधीही तोल सांभाळला, कधीही कोणत्याही कार्यकर्त्यांचा द्वेष अगर राग मनात धरला नाही. तो जरी परत कामाला आला ते विरोधी तरी त्याचंही काम करायचं. तो मुंबईला गेला तर आदरानं त्यालाही बी आदर द्यायचा, परंतु साहेबांना कधी खुन्नस पाळली नाही. मीही काही वेळेला, कारण नंतरच्या काळात त्यांच्याजवळ बरेच स्वार्थी बी कार्यकर्ते आले आणि हे स्वार्थी साधणारे चांगल्या माणसांना जवळ येऊन दे, त्यामुळे मी बी कंटाळून काय काळ दुसरीकडे जाऊन भांगरेबरोबर काम केलं. इकडे जायचं यांचं कंटाळ का भांगरे, भांगरे कंटाळ का यांचं, बाकी पर्यायच नसायचा. त्यामुळं मी बऱ्याच वेळा 2-3 वेळा तरी काम केलं. आता मागच्या वेळेची कसे साहेब आहे सांगतो, मागच्या वेळेला वैभवजी निवडून आले घड्याळाकडून, त्यावेळेला मी त्यांच्याबरोबर होतो. साहेब मला पहाटे 5 वाजता फोन करायचे, हे जयश्रीराम उठला का नाही अजून? नाही साहेब उठतोय, आवर लवकर, खाली गाड्या आले तुला न्यायला, बघ गॅलरीतून येऊन. म्हणलं उठलो का मी लगेच कुठं टॉयलेट करायचं, लगेच 2 पाजल्या पाणी घेऊन साबणाला आज नाही पटापट आंघोळ करायचं, 15 मिनिटात कपडे बदलायचं आणि खाली यायचं. तुम्हाला चासकर साहेब भाऊ पाटील एवढं खाली गाडी घेऊन न्यायला आलेला असं, मी लगेच गाडीत बसायचं 20 मिनिटात, मग ती गाडी संपला. Never mind. आता अलीकडचं सांगतो, एकदा आता अलीकडं एवढ्या एवढ्यात साहेब नगरहून कुठून आले, संगमनेरपर्यंत आले होते. तुम्हाला त्यांच्या पियाचा फोन आला, म्हणे नायकवाडी साहेबांना तुमची आठवण झाली, साहेब म्हणतात जाता जाता जयश्रीरामला भेटायचे, तर आम्ही संगमनेरमध्ये आलो आहे, साहेब एक अर्धा तासात येतील, तर तुम्ही दुकानात किंवा तुमच्या ऑफिसला थांबा, आम्ही आलोच. अर्धा तासानं साहेब आले, माझ्या ऑफिसला बसले, 1-1.5 तास बसले, रमले, गप्पा मारला माझ्याशी. जाताना मंडळी आली, आमची मंडळी पाया पडली आणि जाताना माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि मंडळीला म्हणे, हे खरं माणूस माझ्या जीवाचा, याला जप. असं प्रेम करणारा माणूस गेला.
अत्यंत दुःख झालेलं आहे, आपल्या सगळ्यांनाच दुःख झालं आहे, या तालुक्याला दुःख झालेलं आहे आणि त्यांच्या कुटुंबाला तर अत्यंत दुःख झालं आहे. त्यांना या दुःखातून सावरण्यासाठी परमेश्वर त्यांना शक्ती देवो ही अगस्तीच्या चरणी प्रार्थना करतो आणि अकोला शहर आणि व्यापारी असोसिएशनच्या वतीनं साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. खूप बोलायचं पण राहिलं.
धन्यवाद नाईकवाडी साहेब. प्रत्येकाच्या मनातल्या भावना खूप आहेत, परंतु नाईकवाडी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ग्रामीण भागातल्या त्या प्रत्येक घरापर्यंत.